आपण पाहताय maymauli news channel.
परमेश्वर पिता शामराव गुट्टे वय छत्तीस वर्षे राहणार पाचंगे वस्ती कारेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे. रांजणगाव एमआयडीसी परिसरातील जीवदान कंपनीत काम करणाऱ्या एका कामगारास दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी तीन ते साडेतीन वाजताच्या सुमारास लाकूड, बेल्ट व लाथा बुक्क्यांनी गंभीर मारहाण करण्यात आली आहे. सदर कामगाराच्या तक्रारीवरून श्याम गणेश मोळके, अमोल नामदेव मोरे, ऋषिकेश नामदेव मोरे, धीरज बालाजी भिसे, रमेश कानोबा मोळके सर्व राहणार फलकेमळा कारेगाव यांच्या विरुद्ध कारेगाव पोलीस ठाण्यात दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोनशे चौतीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे अठरा एक एकशे एकोणनव्वद दोन एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव दोन एकशे एक्क्याण्णव तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील सर्व आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असून रांजणगाव एमआयडीसी परिसरात त्यांची चांगलीच दहशत असल्याचे येथील जनतेत बोलले जात आहे. त्यांनी मागील काळात येथील अनेक जणांना सामूहिकरित्या भरदिवसा मारहाण केल्याचे वृत्त आहे. तसेच यातील काही आरोपी विरुद्ध नांदेड जिल्ह्यातील पोलीस ठाण्यात विविध प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. सदर मारहाण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी आघाडीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष आनंद पाटील श्रीरामे हे दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी कारेगाव पोलीस ठाणे येथे गेले असता तेथील पोलीस निरीक्षक श्री महादेव वाघमोडे यांची भेट होऊ शकली नाही. परंतु तेथील पोलीस उपनिरीक्षक श्री शिवाजी मुंढे यांनी या प्रकरणातील काही आरोपींना आम्ही अटक केली आहे. घटनास्थळावरील मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज तपासून उर्वरित आरोपींना आम्ही तात्काळ अटक करू असे आश्वासन दिले असल्याचे वृत्त आहे. परंतु फिर्यादी परमेश्वर गुट्टे हे त्यांची आई, पत्नी, लहान मुले यांच्यासह एकटेच राहतात. वरील आरोपीकडून त्यांच्या जीवितास धोका असून पोलिसांनी वरील आरोपीची परिसरात धिंड काढून त्यांची दहशत संपवावी व मला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती फिर्यादीने आमच्या चॅनलशी बोलताना केली आहे. आता या प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षक ग्रामीण पुणे हे काय भूमिका घेतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. तसेच सदर मारहाण प्रकरणाचा पुढील तपास येथील पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे हे करीत असून येथील काही पोलीस आरोपी सोबत आर्थिक तडजोड करून आरोपींना पाठीशी घालत असल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, आम्ही दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रांजणगाव एमआयडीसीतील जीवदान कंपनी जवळच्या परिसरात उपस्थित आहोत. या ठिकाणी दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री परमेश्वर शामराव गुट्टे या कामगारास क्षुल्लक कारणावरून आठ ते दहा गुंड लोकांनी भरदिवसा बेदम मारहाण केली आहे. काही तांत्रिक कारणामुळे आम्ही या व्हिडिओचा आवाज बंद केला आहे. आपण फक्त ही घटना समजून घ्या.
maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत भेदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपले जो कामगार आहेत त्यांना मारहाण झाली, आपण त्याची बातचीत करूया. परमेश्वरजी, आपलं नाव सांगा.
परमेश्वर शामराव.
कुठं काम करता तुम्ही?
मी जीवदान कंपनीमध्ये काम करतो आणि मी एक किरकोळ कारण झालं होतं आणि किरकोळ कारण म्हणजे चार दिवसापूर्वी झालेलं होतं आणि ते नांदेडची जी सगळी आहेत जवळपास त्याचा एक पंधरा जणांचा वीस जणांचा एक ग्रुप आहे.
कोणा ठिकाणी मारलं तुम्हाला?
मारलं या ठिकाणी,
बरोबर, थांबा, थांबा. हो, बरोबर.
या ठिकाणी मारलं. पोलीस डिपार्टमेंटचे मासे काय मला चांगल्यात चांगल्या पैकी मला आज साहेब आरोपी असे आहेत, मला पाठमागून बी मारलेले आहेत. त्याच्यामध्ये तीन चार जण असे आहेत त्याच्यामध्ये दुसरे की त्या पोलीस साहेबांनी पण त्याच्यामध्ये आपला सीसीटीव्ही कॅमेरा लवकर घेऊन बघून ते बाकीचे जे आहेत त्यांना अटक करण्यात
काय काय करावं यार?
लवकरात लवकर याच्यात चांगल्या प्रकारचं पकडायला पाहिजे.
काही आरोपी ते सापडतील पोलिसांना.
पोलिसांना हे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून हो सीसीटीव्ही कॅमेरा पकडण्यात यावा आणि त्याच्या माध्यमातून बाकीचे जे सगळे पकडण्यात यावं आणि मला कुठल्या प्रकारे कुठल्या प्रकारे मारण्यात आलेला आहे ते सगळं बघून ते बाकीच्या गुन्हेगारांना चांगल्या प्रकारची शिक्षा झाली पाहिजे.
या ठिकाणी धन्यवाद, thank you.